व्यंकट अण्णा मोदीराज मित्रमंडळाच्या वतीने सदस्य नोंदणी अभियानाला प्रारंभ दिनांक पाच जानेवारी दोन हजार चोवीस रोजी रविवारी गोकुळनगर गोरक्षण हमालपुरा विष्णूनगर रमामाता आंबेडकरनगर हनुमान मंदिर गोरक्षण नांदेड येथे भारतीय जनता पार्टी महानगर नांदेडच्या वतीने सदस्य नोंदणी अभियानाला दोन हजार चोवीस पंचवीसला सुरुवात झाली असून परिसरातील नागरिकांनी उत्तम प्रतिसाद दिला यावेळी भारतीय जनता पार्टीचे अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते आज महाराष्ट्रामध्ये आमचे नेते देवेंद्र फडणवीस आणि चंद्रशेखर बावनकुळे यांच्या सूचनानुसार अठ्ठ्याण्णव हजार बूथवर मेगा ड्राईव्ह सदस्य नोंदणी अभियानाचा प्रारंभ आज झालेला आहे त्या अभियानाअंतर्गतच आज नांदेडमधील शिवाजीनगर वॉर्डातील या गोकुण भागात माझे सहकारी व्यंकट मुदिराज आणि सकाळी श्री विजयजी यवनकर भूषणजी सोनाळे यांच्या उपस्थितीमध्ये या भागामध्ये सदस्य नोंदणी अभियानाला सुरुवात झालेली आहे माननीय अशोकरावजी चव्हाण यांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केल्यापासून भाजपाकडे येणाऱ्या सदस्यांच्या आणि कार्यकर्त्यांचा ओघ वाढलेला आहे येत्या काळामध्ये नांदेड शहरामध्ये दक्षिण आणि उत्तर विधानसभा मिळून जी साडेसहाशे बूथ आहेत त्या प्रत्येक बूथवर कमीत कमी दोनशे सदस्य प्राथमिक नोंदवावेत असा आमचा आग्रह आहे आम्हाला प्रत्येक विधानसभेला पन्नास हजार सदस्य असं लक्ष देण्यात आलं आहे पण निश्चितच मला असं वाटतंय की अशोकरावजीचे येण्यामुळे हे लक्ष आम्ही येत्या पंधरा जानेवारीपर्यंत सहज पार करू आणि त्याहीपेक्षा जास्तीचा आकडा गाठण्याचा आमचा प्रयत्न आहे आज जो देशामध्ये भारतीय जनता पार्टीचं जे सदस्य नोंदणीचं कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे त्यामुळे जास्तीत जास्त महाराष्ट्रमध्ये हे नोंदणी व्हावं आणि त्या त्यामध्ये नांदेडचा हा पहिला क्रमांक व्हावा हा मानस आहे देवेंद्र फडणवीस साहेबांचा आणि अशोकराव साहेब असे आमचे नेते आहेत तर आम्ही या आमच्या भागात गोरक्षण हमालपुरा विष्णूनगर गोकुलनगर या भागातील नागरिकांना जास्तीत जास्त सदस्य नोंदणी करण्याचा आमचा मानस आहे आणि त्या नोंदणीच्या माध्यमातूनच सरकारच्या ज्या योजना आहेत लाडकी बहीण योजना असू द्या की ग्या सल उज्वला योजना असू द्या की जे काही योजना, योजना आहेत त्या सर्व योजनांचे आम्ही त्या लोकांना तिथे या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहोत त्या कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे चांगला प्र प्रतिसाद आहे आमचं आम्हाला आम्हाला लक्ष अडीचशे ते दिलेलं आहे पण एक अंदाज आमचा आहे की कमीत कमी आमचे एक हजार नोंदणी तरी या ठिकाणी या भागामध्ये या भागातील होतील